नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. हल्ली आईबाबांनो तुमचा एक गहन प्रश्न बरं का, म्हणजे हल्ली मुलं लवकर झोपतच नाही. तो साडे अकरा, बारा, साडेबारा, एक वाजले तरीही मुलं काही झोपायचा पत्ता नसतो. आणि अर्थातच सगळे पालक माझ्याकडे येतात आणि म्हणतात काय करावं बरं, का का झोपत नाही, मग सकाळी उठायला उशीर, मग शाळेत जायला उशीर, मग दुपारी काहीतरी विचित्र वेळेला झोपणं. तर आज आपण थोडक्यात बघूया बरं का की झोपवायचं कसं. अर्थात आपण पण झोपायचं कसं शिकायची गरज आहे, ते नवीन नाही, पण आज आपण मुलांचा विषय घेतोय. आपण थोडंसं टेक्निकल बघूया की झोप येते कशामुळे. की एक विशिष्ट वेळ जातं की आपला जो मेंदू आहे तो सावकाश हळूहळू स्लीप मोडमध्ये जायला येतं आणि ते त्याच्यासाठी एक महत्त्वाचं हॉर्मोन शरीरात तयार होत असतं बरं का, ते त्याचं नाव आहे मेलॅटोनिन. मग तुम्ही मला म्हणाले हे का सांगताय बरं तुम्ही आम्हाला, काय त्या मेलॅटोनिनचा आमच्याशी काय संबंध? तर मेलॅटोनिन बॉडीमध्ये आपल्या शरीरात येतो कुठेतरी कुठून, ते आपण थोडक्यात बघूया. मेलॅटोनिन ह्या दोन गोष्टींनी येतं. एक तर प्रचंड प्रमाणात थकवा, शारीरिक कष्ट, शारीरिक हालचाल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या बॉडीला उन्हाचं एक्सपोजर. जर तुमच्या अंगावर ऊन दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस पडलं तर अर्थातच शरीरात मेलॅटोनिनची निर्मिती जास्त होते आणि नंतर आपण विशिष्ट वेळेला झोपायची तयारी करतो. तर आता या मुलांमध्ये आपण मेलॅटोनिन किंवा आणायचं तरी कसं, किंवा आपण त्यांना झोपवायचं कसं, तर एक महत्त्वाची लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मेलॅटोनिन जसं मी म्हटलं वाढतं कसं, तसं कमी व्हायची मुख्य कारण म्हणजे आपल्या स्क्रीन्स, डिव्हायसेस, मोबाईल्स, टी व्हीजमधनं येणारे किंवा फॉर that matter आपल्या घरातल्या लाईटमुळे येणारे रेज, जे निळे आपल्याकडे वेव्ज येत असतात, ब्लू लाईट जिला आपण म्हणतो किंवा लाईट असतो, त्याच्याने मेलॅटोनिनची निर्मिती एकदम कमी होते आणि झोप येत नाही. म्हणून बघा ना की जर रूम थंड असेल, गार असेल, अंधारी असेल तर झोप लवकर येते. तर आता या आपल्याला मुद्द्याकडे थोडंसं पुढे घेऊ आणि मग मुलांना झोपवायचं तरी कसं याच्याकडे बघू. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या मुलांना झोपवायच्या आधी किमान पक्षी दोन तास ते टी व्ही, मोबाईल, व्हिडिओ सगळं बंद करा. म्हणजे आपल्या मेंदूला कुठल्याही प्रकारची उत्तेजना मिळत नाही, त्या मेंदू अलर्ट राहत नाही आणि तो मेंदू जागा राहत नाही. आपला मेंदू ऑटोमॅटिकली म्हणजे मुलांचा मेंदू ऑटोमॅटिकली स्लीप मोडमध्ये जायला तयार होतो. त्यामुळे आईबाबांनो झोपायच्या आधी किमान पक्षी दोन तास टी व्ही बंद, मोबाईल तर अर्थातच देणं अपेक्षितच नाही आहे, पण जो देत असाल थोडाफार तर तो द्यायचा नाही आणि स्क्रीन्स बंद. ही झाली एक गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, की बघा, आपल्याला ना विशिष्ट आपल्या मेंदूला एक दिनचर्या फॉलो करायची सवय असते. म्हणजे काय की एका विशिष्ट वेळेला झोपायचं, एका विशिष्ट वेळेला जेवायचं, एका विशिष्ट वेळेला खा उठायचं. ही दिनचर्या फॉलो, त्याला आम्ही स्लीप पॅटर्न्स म्हणतो. म्हणजे ही झोपेची सुद्धा दिनचर्या असते बरं का. म्हणजे रोजच्या रोज त्याच वेळेला झोपलं पाहिजे आणि त्याच वेळेला उठलं पाहिजे, अगदी शनिवारी रविवारी सुद्धा. म्हणजे आज आठ वाजता झोपलोय आणि उद्या एक वाजता झोपलोय किंवा आज अकराला झोपलोय आणि उद्या पहाटे दोनला झोपलोय, याच्याने काय होतं, मेंदूचं कन्फ्युजन व्हायला लागतं. त्यामुळे एक आपण लक्षात ठेवायचं की साधारण लवकर जेवायला घालून साडेसात आठला मुलांना जेवायला घालून नंतर एक दीड दोन तास गेल्यानंतर साधारण साडेनऊ दहाच्या सुमारास ही मुलं त्यांच्या त्यांच्या खोल्यांमध्ये किंवा आपल्या आपल्या झोपेच्या ठिकाणी गेलीच पाहिजेत. आणि ही दिनचर्या रोज मूल मोठं होत असताना अगदी लहानपणीपासून म्हणजे बाळ असल्यापासून सुरुवात केली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आपण ना झोपेच्या अगोदर एक महत्त्वाचं म्हणजे एक रुटीन सेट करायला तयार करा. म्हणजे मेंदूला सिग्नल मिळतो की आता ही झोपेची वेळ झाली बरं का. म्हणजे रुटीन काय असू शकतं की झोपताना बाबा काही लोक म्हणतात की आम्ही नाईट सूट घालतो, आम्ही लहान मुलांना त्यांचे कपडे बदलतो आणि छान झोपायचे कपडे त्यांचे नाईट सूट घालतो. बरं, ते नसेल घालत तर काय, जरा मोठी मुलं असतील तर त्यांना सवय लावा की झोपायच्या अगोदर हे ब्रश करायची वेळ आहे, रात्री पाणी प्यायची, झोपताना थोडंसं पाणी प्यायची वेळ आहे, ब्रश करायची वेळ आहे. नाईट सूट घातला की अर्थातच मेंदूला सल सवय होते आणि मेंदूची तयारी होते की आता आपण स्लीप पॅटर्नमध्ये किंवा स्लीप मोडमध्ये जायचं आहे. मग काय, मग त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलाला म्हणायचं तू जाऊन खोलीत झोप आणि आपण मात्र आपलं काम वर्क फ्रॉम होम किंवा टॅबवर किंवा व्हॉट्सॲपवर बसायचं हे अशक्य आहे. त्यामुळे कुठल्या तरी एका पालकाने किंवा आजी आजोबांनी त्या मुलांना, थोडी छोटी मुलं असतील तर छान कुशीत घेणं अपेक्षित आहे. आणि त्या खोलीत जायच्या आधी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती खोली थोडीशी अंधारी करायची, लाईट घालवायचे, थोडी थंड करून घ्यायची, फॅन लावून घ्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर व्हेंटिलेशन असेल तर हवा खेळून द्यायची. तर म्हणजे त्या मंद वाऱ्यात त्या अंधारी खोलीमध्ये झोप छान लागते. त्या मुलांना घेऊन जायचं. आणि त्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्लीप पॅटर्नमध्ये सगळ्यात मोठा हात असतो म्हणजे बेड टाईम स्टोरीज, म्हणजे लहान मुलांना झोपताना सांगितलेल्या गोष्टी. मग त्या आईनी सांगाव्यात, बाबांनी सांगाव्यात, आजीनी सांगाव्यात. आणि त्यावेळेस त्यांच्याशी दंगामस्ती करणं अपेक्षित नसतं. त्यांना मग काही लोक म्हणतात की आम्ही रामरक्षा म्हणतो, हरकत नाही. काही आया म्हणतात की नाही, मी त्यांना रोज एक गोष्ट सांगते. काही आया म्हणतात की आम्ही थोडंसं एक पुस्तक वाचून दाखवतो. अर्थात अंधाऱ्या खोलीत पुस्तक वाचणं अशक्य आहे, पण थोडीशी मोठी मुलं असतील तर रोज एक झोपताना त्यांना पानभर गोष्ट वाचावी, पुस्तक वाचावं, म्हणजे त्यांच्या एकतर मेंदूला सवय होते झोपायची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाचनाची आवड लागते.
तर अशा पद्धतीनं त्यांना अंजारून गोंजारून इनिशियली तुम्हाला चार पाच दिवस थोडं कठीण जाईल, पण आपसुकच आठ दहा दिवसांनी त्या मेंदूला हळूहळू सवय होईल आणि ती नंतर मुलंच म्हणायला लागतील, चल माझी झोपेची वेळ झाली, आता आई तुम्हाला गोष्ट सांगायला घे. आणि त्या गोष्टींची ना मुलांची आवड त्यांना त्याची निर्माण होते आणि त्यांची इमॅजिनेशन पॉवर ही पुढे जाऊन क्रिएटिव्हिटीमध्ये रूपांतरित होते. त्यांची इमॅजिनेशन पॉवर वाढते, त्यांचा स-, शब्दभांडार वाढतो, वोकॅबलरी वाढते आणि झोपताना मेंदू एक थोडासा एक वेगळ्या सबकॉन्शियस लेवलवर स्पॉन्जसारखं ती गोष्ट त्यांच्या मेंदूच्या आतमध्ये जात असते आणि चांगल्या सवयी लागत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, की हे मूल रोज संध्याकाळी घरात न बसता संध्याकाळी उन्हामध्ये साधारण साडेचार पाचच्या सुमारास किंवा चारच्या सुमारास जर शाळेतनं आल्यावर थोडं खाल्लं वगैरे तर धूम पटांगणात खेळायला गेलं पाहिजे. खुल्या वातावरणात थोडंसं उन्हात हे मूल खेळलं तर साहजिकच आल्यावर दमलेलं असतं, त्याच्यामुळे जेवतात व्यवस्थित व्यवस्थित. मी सांगितल्याप्रमाणे मेलॅटोनिन झालेलं असतं, त्यामुळे झोप पण छान येते त्यांना, निद्रानाश होत नाही आणि अर्थातच कुशीत घेतलं की दहा मिनिटात मूल झोपायला तयार. आणि हे झालं जरा मोठ्या मुलांचं बरं का. आता छोट्या बाळांचं काय, तर मैत्रिणींनो बरेचदा मला ना माझ्या लेकी घ-, दवाखान्यात येऊन सांगतात की संपदा मावशी ना हा झोपताना याला तर ना सारखी बाटली लागतेच बरं का. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो ना सारखा दोन दोन तासांनी उठतो आणि मग त्याला दूध लागतं, मग ते अंगावरचं असो नाही तर बाटलीचं असो. तर मी म्हणते अगं लेकींनो, त्यांना रात्री झोपताना अशी दुधं पाजायची नसतात, कारण दोन गोष्टी होतात. एक म्हणजे त्यांच्या मेंदूला ना सवय लागते, म्हणजे आपल्याला आ-, मुलांना शिकवावं लागतं की उठलं की आपसूक परत झोपायचं. आपल्याही जाग निद्रानाश झाली, आपण झोपताना जर उठलो तर काय आपण दूध पिऊन परत झोपतो का? नाही. तर आपण आपल्या मेंदूला परत झोपायची सवय लावली आहे ना, तर हीच सवय आपल्याला एक वर्षाच्या बाळातील बाळापासून सुरुवात करायची. अर्थातच साधारण वर्षानंतर त्या मुलांना रात्री दूध पाजायची नाही, झोपवताना तर अजिबात दूध पाजायचं नाही. मग ते अंगावरचं दूध असो नाहीतर वरचं दूध असो, गाईचं दूध असो, ते दूध पाजायचं नाही. कारण बाळांना मग अशीच सवय लागते की उठायचं, मग ते झोपताना दूध प्यायचं आणि मग परत झोपी जाऊन जायचं. मग त्याच्यात होतं काय, त्यांना कॉन्स्टिपेशनसारखे त्रास होतात, त्यांचे येणारे दात सगळे किडायला लागतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांचं एक चुकीचं स्लीप सायकल तयार होतंय. म्हणजे उठल्यावर थापटून थोपटून न झोपता किंवा स्वतःहून न झोपता काहीतरी तोंडात घेऊन प्यायल्याशिवाय किंवा दूध प्यायल्याशिवाय झोपायचं नाही. मग की बरेचदा काय होतं की ते लोकं दूध पण पित नसतात, ते फक्त आईचं ब्रेस्टचं तो बोंड तोंडात घेऊन झोपलेलं असतं किंवा बाटली घेऊन तोंडात झोपलेलं असतं, पीत पण नसतं.
तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे, तर ती कृपा करून टाळा. बाळ उठलं तर इनिशियली तुम्हाला त्रास होईल, रडारड होईल, पण थापटूनच झोपवायचं. चार दिवस रडेल, पाचव्या दिवशी झोपायला आपसूक शिकेल. तर ही झाली एक गोष्ट. आणि मग न-, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे झोपायचं तरी किती? तर साधारण की सहा महिन्यानंतर किंवा वर्षाच्या आतील बाळांनी किमान पक्षी बारा ते चौदा तास झोपतात बरं. मग एक वर्षानंतर साधारण अकरा ते बारा तास तरी ही मुलं झोपतात चोवीस तासामध्ये. आणि त्यानंतर मात्र पाच वर्षापर्यंत आठ ते दहा तास झोप ही आवश्यक आहे मुलांना. पाच वर्षानंतर साधारण आठ एक आठ ते नऊ तास झोप पुष्कळ होऊन जाते. कधी कधी नऊ ते दहा तास झोपली तरी हरकत नाही, प्रत्येकाची झोपेची वेळ स्टाईल वेगळी असते, पण एवढं तरी आपलं मूल झोपलं पाहिजे. झोपेमध्ये नक्कीच त्यांची वाढ होऊ शकते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपण बघूया बरं का काय काय करता येईल आपल्याला झोपेसाठी. एक म्हणजे डिव्हायसेस सगळे बंद दोन तास आधी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक स्लीप पॅटर्न तयार करा, म्हणजे त्यांना एक झोपेची दिनचर्या तयार करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपारी उन्हात, दुपारी म्हणजे तिन्ही सांजेलाच्या आधी थोडंसं उन्हात खेळायला पाठवा आणि मैदानी खेळ खेळून दे मुलांना. थोडीशी मोठी मुलं असतील तरी किंवा छोटी असतील तरी बागेत जाऊन द्या. चौथी गोष्ट म्हणजे झोपायच्या अगोदर त्यांनी एक पॅटर्न फॉलो करा, त्यांचे कपडे बदला, त्यांना छान ब्रश करायला सांगा, पाणी प्यायला सांगा आणि कुशीत घेऊन झोपा. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोपताना एक बेड टाईम स्टोरी, त्यांना गो-, गोष्ट आवर्जून सांगा, एक पानभर वाचन करा. नाही तर मस्त कुशीत घेऊन गप्पा मारत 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 हळूवार आवाजात त्यांचा मेंदू शांतपणे झोपी जातो. आणि अर्थातच मुलांचं जे वाढ आहे ना, ते ग्रोथ हॉर्मोन झोपेत होतं बरं का, वाढ देखील चांगली होते आणि झोपता झोपता चांगले संस्कार देखील मेंदूवर होतात. तर ही झाली आपली टिपली गोष्ट मुलांना झोपवायची. आ, तुम्हाला कंटेंट जर आवडला असेल तर अवश्य लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.